देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही जर बघितले असेल तर आपल्या याच्यातले वेगवेगळे लहान लहान घटक ज्या आशा सेविकांना आतापर्यंत दोन ते अडीच हजारावर मानधनावर काम करायला लागायचं किंवा अंगणवाडी सेविका असो ज्यांना नाममात्र शुल्कामध्ये त्या ठिकाणी काम करायचं, ज्यांच्या देखील आयुष्यामध्ये त्या ठिकाणी स्थिरता आणण्याकरिता त्यांना भरघोस असं मानधन त्या ठिकाणी शासनाच्या वतीने देण्यात आलं. आणि निश्चितपणे शिक्षक हा महत्त्वाचा घटक असल्यामुळे त्यांना देखील एक चांगलं सोल्युशन आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलं की धोरणात्मक बाबीमुळे आणि अन्य काही तांत्रिक अडचणीमुळे जर का मागण्या मान्य झाल्या नाही तर शिक्षण सेवन कालावधीमध्ये समान काम समान वेतन ह्या न्यायाने वेतन देण्यात यावं. मला असं वाटते ही बाब निश्चितपणे पूर्ण होण्याजोगी आणि हे सरकार निश्चितपणे पुढाकार घेण्याचा प्रयत्न करेल. इतर आपल्या काही मागण्या आहेत की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यताचा शासन निर्णय याच्याकरता इतर.